Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
सर्वप्रथम आपलं स्वराज्य वार्तामध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव येथे. इथं एक घराला आग लागलेली आहे. ह्या घटनास्थळी आपण आलेलो आहोत प्रकाश शामराव लोंढे यांच्या घरी. दादा, ही आग कशी लागलेली आहे आणि कधी लागली?
रात्री 2-2:30च्या टायमिंगमध्ये लागली.
जवळ आहे थोडं. हां,
आणि रात्री 2-2:30च्या टायमिंगमध्ये लागली.
2-2:30च्या टायमाला. तर तुम्ही घरी नव्हते का?
घरी होतो पण मागच्या घरात झोपलेलो होतो. आणि आमचा भाऊ, लहान भाऊ आरडाला किंवा जाळ झाला, आग लागली. मग फास्टमध्ये बाहेर आलो मी आणि आग विझवण्याचा प्लॅन केला. मग प्रयत्न केला काही शेजाऱ्या पाजाऱ्याला आरडून ओरडून ते आग विझवण्याचा प्लॅन केला आपण.
आणि तुम्हाला काही हानी झालेली आहे का शरीराला कुठं काय?
हानी झालेली नाही.
हा.
शेकानच माझं अंग असं हे सुजल्या गेले असं. नुसतं शेकूनच असं झालं हे हात हे.
हे वयोवृद्ध आजी आणि आजोबा असताना सुद्धा ते झालेली घटना ही एक थोडक्यातून टळलेली आहे. आणि आजी, तुम्ही कुठं होता?
घरातच होतो.
मग
समोरच्या पत्रामध्ये,
समोर हे असं पत्रात आलं.
तुम्ही झोपलेला होता,
समोरच्या पत्रात झोपलेलो.
हो, झोपलेलो.
तुम्हाला काहीच कळालेलं नाही झोपेमध्ये.
कळालंच नाही झोप.
मग ते कसं कळालं? ते
ते उजेड झाला म्हणून आलो का.
उजेड झाला म्हणून कळालं तुम्हाला.
हा.
बरं, ह्या टपरीमध्ये काय काय होतं? हे जे दुकान आहे,
टपरीमध्ये HHI कंपनीचं काही सामान होतं.
जो आवाज आवाज करा जरा.
HHI कंपनीचं सामान होतं आणि किराणा सामान, हा, आणि काही शेती अवजारे होते, काही काही पाईप होते.
म्हणजे किराणा सामान होतं याच्यामध्ये सरासरी. आणि किराणा सामान अंदाजे किती रकमेचा होता?
तरी 70-80 हजारापर्यंत असेल समजा आता.
हा जळून पूर्ण खाक झालेला आहे या ठिकाणी.
हो, जळून खाक झालेला आहे सगळं.
त्या ठिकाणी टपरीमध्ये सगळं जळून खाक झालेलं आहे. 70-80 हजार रुपयाचा किराणा सामान होता म्हणजे. आणि शेतीचे अवजारे काय काय होते?
शेतीचे आऊत, लोड, पास आणि काही हे समजा
पाईप.
नाही चाललं कोणाचं, त्याच्या मागं पळाला असतो.
पाईप वगैरे असे.
आता मला चालता येईल ना, नुसतं डोकून पाहिलं, उजीर पाहिलं.
ठीक आहे. ही अशी दृश्य आहे बघा. हे वयोवृद्ध आजी आजोबा आहेत आणि ह्या शेतकऱ्याचं एवढं मोठं नुकसान झालेलं आहे. सगळं राहायचं खायचं संसार उद्ध्वस्त झालेला आहे.
नमस्कार, मी भगवान कांबळे आपल्याला अत्यंत एका दुर्दैवी घटनेची या ठिकाणी माहिती देत आहे.
परतूर तालुक्यातील कोकाटे हदगाव येथील काल मध्यरात्री प्रकाश लोंढे शेतकरी यांच्या गायगोठ्याला अत्यंत भीषण रात्री आग लागली. ही लावण्यात आली का अचानक लागली याचा अद्यापही आतापर्यंत काही कारण कळालेलं नाही आहे. परंतु या आगीमध्ये त्यांचे आई वडील आणि ते स्वतः थोड्याहून वाचवले आहेत. त्यांचे आई आणि वडील म्हातारे आहेत, वयोवृद्ध आहेत, ते त्या कोठ्यातच बाजूला झोपलेले होते. अत्यंत मोठी जीवितहानी टळलेली आहे. त्या ठिकाणी ती आग विझवताना त्यांच्या हाताला पायालाही फार मोठे चटके बसलेले आहेत. या घटनेची संबंधित आष्टी पोलीस स्टेशनला आम्ही माहिती दिलेली आहे. आष्टी पोलीस स्टेशन डायरीला याची नोंदही घेतलेली आहे. परंतु या ठिकाणी मी परतूर तालुक्याचे तहसीलदार आणि उपविभागीय अधिकारी SDM यांना या मॅसेजद्वारे विनंती करेल की आपण तात्काळ या शेतकऱ्याची भेट घ्यावं, त्यांच्या घरी जावं. या गायगोठ्याची जी काय नुकसान झालेले आहे, बरेचसे शेती अवजारं त्यात जळून खाक झालेले आहेत. वेळीच मध्यरात्री लागलेली आग आहे. त्यांच्या भावाच्या लक्षात आलं, बाहेर उठल्याने त्यांनी त्यांना आवाज दिला यांना आणि ह्या आगीवर त्यांनी नियंत्रण मिळवलेलं आहे. अन्यथा फार मोठं एक संकट या परिवारावरती काळाने रात्री आणलेलं होतं. ते संकट योगायोगाने सुदैवाने टळलेलं आहे. या घटनेची गंभीर अशी दखल आपण या शेतकऱ्याची घेतली पाहिजे प्रशासनाने, अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. या घटनेमध्ये जी घटनेची माहिती पोलीस पाटील यांना मिळाली, हदगाव येथील पोलीस पाटील व काही कार्यकर्ते वेळेस धावले व त्याचबरोबर यांचे शेजारी प्रकाशजी लोंढे यांच्या शेजाऱ्यांनी मिळून ही आग त्या ठिकाणी विझवलेली आहे. अत्यंत दुर्दैवी घटना होती, फार मोठा अनर्थ त्या ठिकाणी टळलेला आहे. पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे, आपण या शेतकऱ्याला योग्य ते सहकार्य करावं आणि शासनाला विनंती असेल की आपण ताबडतोब या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्याचे आपण पंचनामा करून भरपाई कशी शासनामार्फत मिळेल याची चौकशी करावं. त्याचबरोबर ही आग जर कोणी लावली असेल तर याचाही छडा आपण आपल्या माध्यमातून लावावा, अशी या ठिकाणी मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. अन्यथा शेतकरी व समाज बांधवाच्या वतीने आम्ही आपल्या कार्यालयासमोर मोठं तीव्र आंदोलन करू, असं आपणास मी या ठिकाणी कळू इच्छितो. जय भीम, जय शिवराय.